नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाचं पद, अगदी अगदी महत्त्वाचं पद, अतिशय सगळ्यांना आवडणारं पद आहे IAS, Indian administrative services, अर्थात त्याला आपण कलेक्टर म्हणतो, जिल्हाधिकारी म्हणतो. ह्या पदाबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. तुम्हाला जर IAS व्हायचं असेल तर काय काय गोष्टींची रिक्वायरमेंट आहे, म्हणजे उदाहरणार्थ तुमची शैक्षणिक पात्रता काय असावी, त्यानंतर ह्या पदासाठी पगार कसा असतो, प्रमोशन कसं असतं, परीक्षा पद्धत कशी असते, त्यानंतर निवड पद्धत कशी, कामाचं स्वरूप कसं आणि कट ऑफ मार्क्स किती लागतात. ह्या एक्झामला मला जर पास व्हायचं असेल तर मार्क्सची किती गरज आहे. थोडक्यात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच विद्यार्थ्यांचं IAS बनण्याचं स्वप्न कदाचित तयार होऊ शकतं किंवा स्वप्न पडायला सुरुवात होऊ शकतं. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, कारण प्रत्येक मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजे Ignite Academy. चला बघूया आपण. तिकडे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे मला सांगू इच्छितो की Ignite Academy आता MPSC UPSCच्या बॅचेस चालू केलेल्या आहेत. सो लगेच तुम्ही जॉईन करू शकता. याच्याबद्दल माहिती घ्यायची असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे 8888996116, ह्या नंबरला लगेच कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. पहिले तर मी तुम्हाला क्लिअर कट सांगतो की IAS जो असतो ना त्याची अधिकार काय असतात, काय काय त्याच्याकडे अधिकार असतात. तर पहिले बघा, हा राज्य आणि केंद्र शासनाचे धोरण अंमलबजावणी करणारा प्रमुख प्रशासकीय अधिकारी असतो. पहिली जबाबदारी म्हणजे जिल्हाधिकारी, जिल्हा कलेक्टर म्हणून प्रशासन चालवणं, ज्याला आपण जिल्ह्याचा पालक म्हणतो, तो आहे IAS. एक स्टेटस वेगळं असतं. केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या मंत्रालयात सचिव संचालक होणे, धोरण आखणी, अंमलबजावणी, निधी वाटप, आपत्ती व्यवस्थापन, कायदा व सुव्यवस्था राखणे, विकास योजना, कल्याण योजना लागू करण्याचं काम हे पद करत असतं. ह्या पदासाठी पात्रता काय असते तर वयोमर्यादा साधारणतः 21 ते 32 ओपन कॅटेगरी आहे, SC ST ला 37 पर्यंत आहे आणि OBC कॅन्डिडेटला 35 पर्यंत वयोमर्यादा आहे. केंद्रामध्ये ह्या तीनच कॅटेगरी चालतात, बाकीच्या तुमच्या कॅटेगरी चालत नाही. शैक्षणिक पात्रता कोणताही मान्यताप्राप्त पदवीधर विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. किती वेळा तुम्ही UPSC देऊ शकतात? नेहमी तुम्ही ऐकलं असेल वयाच्या 21व्या वर्षी कलेक्टर झाला, IAS झाला, पहिल्या अटेम्प्टमध्ये IAS झाला, तर ते सुरुवातीचं वय 21 आहे, म्हणजे 21 ते 32च्या दरम्यान ओपनचा विद्यार्थी 6 वेळेस अटेम्प्ट देऊ शकतो. SC ST वयाच्या 37 वर्षापर्यंत अमर्यादित कितीही अटेम्प्ट देऊ शकतात आणि OBCचा वयाच्या 35 वर्षापर्यंत 9 वेळेस UPSCची एक्झाम देऊ शकतो. सो UPSC exam देताना काळजी घ्या, कारण अटेम्प्ट असतात. महत्त्वाच्या गोष्टी ह्या आहे की IAS हे भारतातले सर्वात प्रतिष्ठेचे सरकारी पद मानलं जातं, सर्वात मोठा आहे. प्रत्येक वर्षी सुमारे 180 IAS अधिकारी निवडले जातात. समाज परिवर्तन घडवून आणण्याची सर्वात मोठी संधी या अधिकाऱ्याच्या हातात असते. सो स्टेटस थोडं वेगळंच आहे, जरा हटकेच आहे. पगार जर बघितला तर बेसिक पे नुसार साधारणतः 78,000 पासून 1,18,500 पर्यंत महागाई भत्ता हे सगळे जर ऍड केले तर साधारणतः 1,77,000 पर्यंत तुम्हाला ही सॅलरी मिळू शकते. बाकीच्या गोष्टी तर खूप जास्त आहे. काय जास्त आहे बघा की काय काय जास्त आहे. IAS career म्हणून तुम्ही जेव्हा प्रवास करता बघा काय काय मिळतं तुम्हाला. सरकारी निवास तुम्हाला मिळतो, काही घ्यायची गरज आहे का पैशाने? नाही. मोठा बंगल्यासारखा निवास, सरकारी फर्निचर असतं तुमच्या घरामध्ये, सेक्युरिटी असते, तुमच्या सगळ्याच गोष्टीला सेक्युरिटी आहे, म्हणजे तुमच्या फॅमिली सहित. वाहन व चालक, SUV sedan वाहन असतं, काय जबरदस्त वाहन आहे, पूर्ण वेळ तुमच्या गाडीवर चालक असतो. सुरक्षा, विशेषतः नक्षल प्रभावित संवेदनशील भागात 2 ते 10 सुरक्षा रक्षक तुमच्या आजूबाजूला असतात, तो माहोलच वेगळा असतो. स्टाफ, कार्यालयीन स्टाफ, घरकामासाठी सहाय्यक कर्मचारी, घरी तुम्हाला कामं करायची गरज नाही, फॅमिलीला कामं करायची गरज नाही, सगळा स्टाफ तुमच्या घरी सरकारी अवेलेबल असतो. मोबाईल, इंटरनेट आणि ऑफिस सगळं फ्रीमध्ये, अधिकृत मोबाईल पण मिळतो आणि ब्रॉडबँड सुद्धा तुम्हाला फ्री आहे. प्रवास भत्ता, तुम्हाला जर कुठे जायचं असेल दौऱ्यावर ते हवाई तिकीट, रेल्वेची सुविधा सुद्धा तुम्हाला क्लास 1 असते. आरोग्याबाबत सरकारी खाजगी आरोग्य विमा योजनांमध्ये सगळं कव्हर होणाऱ्या ह्या सुविधा असतात, तुमच्या पूर्ण फॅमिलीला सुविधा असतात. सो ह्या सगळ्यांचा विचार केला तर कुणाला नाही वाटणार IAS व्हायचं. सो खूप चांगलं पद आहे. मी ज्या गोष्टी तुम्हाला लिखित स्वरूपात दाखवतो, बाकीच्या पण भरपूर गोष्टी या IASच्या पदामागे तुम्हाला मिळत असतात. आता यामध्ये जर बघितलं तर यामध्ये प्रोबेशन पिरियड असतो तुमचा सुरुवातीला 2 वर्ष. मसुरीमध्ये, लबासनामध्ये तुमचं प्रशिक्षण चालतं. लबासना ऐकलं ना तुम्ही, इथे ट्रेनिंग असतं, 2 वर्ष प्रोबेशन पिरियड आहे. पहिल्यांदा तुम्हाला पोस्टिंग मिळते ती उपजिल्हाधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी SDM म्हणून तुम्हाला ही पोस्टिंग मिळते आणि मग तुमचं प्रमोशन पुढे होत, प्रगती होत जिल्हाधिकारी, त्यानंतर सचिव, प्रधान सचिव राज्य, केंद्रीय सचिव भारत सरकार, शेवटी कॅबिनेट सचिव होण्याची सुद्धा तुम्हाला संधी मिळते. जर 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 वयाच्या 21व्या वर्षी किंवा पहिल्या अटेम्प्टमध्ये IAS झाला तर सर्वोच्च पदावर तुम्ही जाऊन बसता, सचिव लेवलला, कॅबिनेट सचिव लेवलला तुम्ही जाऊन बसता. मग आता प्रश्न आहे की सचिव लेवलला जाताना सॅलरी पण वाढत जाते, बाकीचे भत्ते पण वाढत जातात, बाकीच्या सुविधा पण वाढत जातात. त्यामध्ये SDM किंवा असिस्टंट कलेक्टर तुम्ही जेव्हा होता लेवल 10 नुसार ही सॅलरी आहे, जिल्हाधिकारीनुसार तुम्हाला सॅलरी आहे, सचिव विशेष सचिवनुसार सॅलरी आहे, प्रिन्सिपल सेक्रेटरी, चीफ सेक्रेटरी राज्य, कॅबिनेट सेक्रेटरी भारत सरकार 2.5 लाखापर्यंत पेमेंट तुम्हाला मिळतं. बाकीच्या गोष्टी अजून वेगळ्या आहेत. सो या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या IASच्या पदाबरोबर मिळत असतात. मग आता निवृत्तीनंतर सुद्धा हे लाभ मिळतात. पेन्शन तुम्हाला शेवटचं जे पेमेंट असेल त्या 50% तुम्हाला पेन्शन योजना लागू असते. ग्रॅज्युटी EL इन्कॅशमेंट असते. निवृत्तीनंतर राजकीय प्रशासकीय सल्लागार पदे मिळण्याची शक्यता 100% असते. त्यानंतर विशेष नोंद, DM पद अत्यंत प्रतिष्ठेचे असते. जिल्ह्याचा प्रमुख म्हणून प्रशासनिक प्रमुख म्हणून काम पाहणे, DM म्हणजे जिल्ह्याचा सर्व शासकीय खात्यांचा समन्वयक असतो. आपत्ती व्यवस्थापन, निवडणुका, कायदा सुव्यवस्था, विकास योजना सर्वांवरती ताबा असतो. हे सगळे फीचर तुम्हाला ह्या पदाबरोबर मिळतात. मग तुम्हाला जर IAS व्हायचंच असेल तर काय आहे पात्रता, थोडक्यात समजून घेऊया. ही एक्झाम घेते UPSC, ज्याला आपण म्हणतो युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. जसं की ह्या वर्षाची एक्झाम फॉर्म भरला गेला आहे 22/1/2025 आणि प्रिलिम पण झाली आहे. पण ही एक्झाम घेते UPSC. त्याची वेबसाईट आहे www.upsc.gov.in, ही त्यांची वेबसाईट आहे. मग यामधलं एक पद आहे, टोटल बघितलं तर 23 वेगवेगळ्या प्रकारचे पद आहे, त्यापैकी हे एक पद आहे IAS, जे की सगळ्यात टॉप मोस्ट आहे, इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस, ज्यालाच आपण कलेक्टर म्हणतो, जिल्ह्याचा बॉस म्हणतो, जिल्ह्याचा पालक म्हणतो, असं हे पद आहे. मग ह्या पदासाठी तुम्हाला जर तयारी करायची असेल, IAS होण्यासाठी पात्रता काय, शिक्षण काय लागतं, वयोमर्यादा काय आणि शारीरिक पात्रता काय लागते, थोडक्यात समजून घेऊया. पहिले म्हणजे शिक्षण. तुम्ही जर ॲड बघितली, UPSC ची ॲड तुमच्यासमोर विथ प्रूफ मी तुम्हाला ही ॲड दिली आहे, त्यामध्ये मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये ग्रॅज्युएट डिग्री तुमच्याकडे असेल तर तुम्ही UPSC ची एक्झाम देऊ शकतात. अगदी लास्ट इयर ॲपियर तुम्ही असाल तर ॲपियर विद्यार्थी सुद्धा UPSC चा फॉर्म भरू शकतो. UPSC ची एक्झाम 3 टप्प्यात, प्रिलिम, मेन्स, इंटरव्ह्यू. मेन्सची एक्झाम देण्याच्या अगोदर जो तुम्ही फॉर्म भरता मेन्सचा, त्यावेळेस तुमच्याकडे ग्रॅज्युएशन पासिंगचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. म्हणजेच ॲपियर विद्यार्थी प्रिलिम एक्झाम देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. फक्त लक्षात घ्या, याला अटेम्प्ट्स आहे. सो अटेम्प्ट्स काळजीपूर्वक वाचायचे आहे. दुसरा मुद्दा, याला एज लिमिट आहे का, तर यस आहे. 21 वर्षापासून एक्झाम देता येते. ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी वयाच्या 32 पर्यंत देऊ शकतो. त्यानंतर SC आणि ST candidate जो आहे तो वयाच्या म्हणजे 5 इयर रिलॅक्सेशन म्हणजे वयाच्या 37 वर्षापर्यंत एक्झाम देऊ शकतो. आणि जो OBC कॅटेगरीचा उमेदवार आहे 3 वर्ष म्हणजे वयाच्या 35 वर्षापर्यंत एक्झाम देऊ शकतो. आता यामध्ये डिफेन्स सर्व्हिसेसचे कोणी उमेदवार असेल तर त्यांना इथे 32 + 3 म्हणजे 35 वर्षापर्यंत सूट आहे. आता त्याला अटेम्प्ट्स मध्ये तुम्हाला मी आत्ताच दाखवले, अटेम्प्ट्स आहे दाखवले तुम्हाला मी पुढे सांगतो. त्यानंतर जो दिव्यांग उमेदवार आहे, दिव्यांग उमेदवारांना 10 वर्षापर्यंत म्हणजे वयाच्या 42 वर्षापर्यंत ही एक्झाम देता येते. आणि यासाठी त्यांनी दिव्यांग कोण असावं त्याची पण लिस्ट इथे दिली, तुम्ही एकदा बघून घ्या. सो पुढे मग अटेम्प्ट्स मध्ये जाऊया आपण. बघा वयोमर्यादा परत तुम्हाला चार दाखवला मी, ही ओपन आहे, OBC आहे, SC आहे, ST आणि दिव्यांग उमेदवारांची हे काय वयोमर्यादा, ह्या वयापर्यंत ते एक्झाम देऊ शकता. ओपन जे आहेत त्यांना अटेम्प्ट्स आहे. ओपनला किती अटेम्प्ट्स आहे, तर ओपनला 6 अटेम्प्ट्स आहे. त्यानंतर SC ST ला अनलिमिटेड अटेम्प्ट्स आहे, OBC ला 9 अटेम्प्ट्स आहे आणि जे दिव्यांग उमेदवार आहे त्यांना 9 अटेम्प्ट्स आहे, जे की EWS, OBC unlimited for SC ST असं ज्या पद्धतीने कॅटेगरीमध्ये येतात त्यानुसार दिव्यांग उमेदवारांसुद्धा अटेम्प्ट असणार आहे. मग शारीरिक पात्रतेची गरज IAS ला आहे का? नाही, कारण दिव्यांग उमेदवार ही एक्झाम देऊ शकतात म्हटल्यानंतर शारीरिक पात्रतेची आवश्यकता नाहीये. दिव्यांग विद्यार्थी फॉर्म भरतो, सो इथे तुम्हाला फॉर्म भरायला हरकत नाही. दुसरं, आरक्षण लागू असेल का इथे, कुणाला असेल, तर 2023 सर्व्हिस अलोकेशनची ही लिस्ट आहे. म्हणजे तुमची रिझल्ट लागल्यानंतर ज्यांना मुलांना सर्व्हिस अलोकेट केली जाते, दिली जाते, ती लिस्ट तुमच्या समोर मी दाखवली, 2023 ची आहे. त्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला कॅटेगरी लक्षात येईल. इथे कॅटेगरी किती आहे, जनरल, ST, OBC आणि SC ह्या चारच कॅटेगरीतून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जे विद्यार्थी SC, BC, EWS, open, open म्हणजे जनरल आहे, जे विद्यार्थी EWS, SCBC किंवा NTच्या अ ब क असेल किंवा SBC असेल ते सगळे उमेदवार सेंट्रलमध्ये OBC मध्ये मोडतात. आता अजूनही तुमच्या मनात खूप प्रश्न मला माहिती आहे, ह्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. सो काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, जेणेकरून UPSC ची पूर्ण माहिती तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. ओके, पुढे घेऊन जातो. फॉर्मची फी किती असते? अतिशय कमी असते, अतिशय कमी म्हणजे किती, फक्त 100 रुपयाचा फॉर्म आहे, पण मात्र एक्झाम अवघड आहे बरं का. हा, असे TCS IBPS तुम्ही 10 पट एक्झाम देऊ शकता. 100 रुपयाचा फॉर्म आहे फक्त. त्यातली त्यात त्यांनी काय सांगितलं बघा, एक्सेप्ट फिमेल जर असाल तर फॉर्मला फी नाहीये, SC ST ला फॉर्मची फी नाहीये आणि दिव्यांग उमेदवारांना सुद्धा इथे फी भरायची गरज नाही, बाकीच्या उमेदवारांना फी भरायची. पुढे IAS ची परीक्षा पद्धत कशी असते मग सेक्शन मध्ये बघा, प्लॅन ऑफ एक्झामिनेशन ऍड तुमच्या समोर दाखवले मी. या एक्झाम मध्ये बघा 3 टप्प्यात एक्झाम होते, एक असते प्रिलिम एक्झाम, दुसरी असते मेन्स एक्झाम आणि तिसरी असते इंटरव्ह्यू. 3 टप्प्यात तुमची एक्झाम होत असते. ओके, मग चला एक एक बघूया आपण. पूर्व परीक्षा 400 मार्कांची, मुख्य परीक्षा 1750 मार्कांची, मुलाखत 275 आणि फायनल मार्क्स 2025. जशी MPSC राज्यसेवा ह्या वर्षापासून लागू झाली आहे अगदी त्याच धर्तीवरती आहे, म्हणजे ऍक्च्युली उलट झालं, UPSCच्या धर्तीवरती MPSC लागू झाली आहे. पण तुम्हाला सांगायचं महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना तर MPSC आणि UPSC structure एक्झामचं पॅटर्न हा सारखाच आहे, मार्कांचा पॅटर्न, मात्र डेप्थ थोडी वेगवेगळी आहे. पूर्व परीक्षा बघितली तर त्याला 1/4 निगेटिव्ह मार्किंग लागू आहे. पूर्व परीक्षेमध्ये तुम्हाला दोन पेपर कंपल्सरी द्यायचे, प्रत्येकी 200-200 मार्कांचे. त्यामध्ये दोन्ही पेपर जे असणार ते ऑब्जेक्टिव्ह आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर आहे आणि 2-2 तासात तुम्हाला सोडवायचे आहे. त्यामध्ये जो दुसरा पेपर आहे पेपर 2, याला क्वालिफाय होणं गरजेचं आहे, म्हणजे 33% मार्क तुम्हाला इथे लागणार आहे. आणि ह्या पेपरची लँग्वेज जर आपण बघितली क्वेश्चन पेपरची तर दोनच आहे, हिंदी आणि इंग्लिशमध्ये क्वेश्चन पेपर येतात. मराठीमध्ये प्रिलिमच्या पेपरला प्रश्न येत नाही, सर्व प्रश्न हिंदी आणि इंग्लिशमध्येच असतात. सो प्रिपरेशन करताना हा विचार तुम्हाला करावा लागेल, लक्षात घ्या. बरं, असं आहे की मराठीमधून शिकलो म्हणून मला UPSC देता येणार नाही, असं नाहीये. बरेचसे असे अधिकारी ज्यांनी UPSC crack केली मराठीमधून शिकून, सरकारी शाळेत शिकून, आर्ट करून सुद्धा हे विद्यार्थी इथे क्वालिफाईड झालेले आहे. सो ही प्रिलिम एक्झाम तुमच्या लक्षात आली असेल कशी आहे. आता पूर्व परीक्षा पद्धत जी आहे ती कशी असते, जशी MPSC तशीच आहे. पूर्व परीक्षेला तुम्हाला प्रश्न जर चुकला तर 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे. त्यानंतर पेपर नंबर 2 मध्ये डिसिजन मेकिंग आहे, त्याला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. त्यानंतर एकापेक्षा जास्त उत्तर प्रश्नाचे दिली तर तुम्हाला 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे. अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तर अपूर्णांकातच राहणार आहे आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर त्याला मार्क मिळत पण नाही, वजा पण होत नाही. सो अशा प्रकारे पूर्व परीक्षा असते. 2 पेपर प्रत्येकी 200-200 मार्कांचे, त्यातला दुसरा पेपर क्वालिफाईंग नेचरचा 33% मार्क पडले पाहिजे, म्हणजे 66 मार्क पाहिजे. पहिल्या पेपरच्या म्हणजे 200 मार्कांवरती स्कोरिंग तुमचं सिलेक्शन होतं मेन्सला. आता बघा, होऊ शकतं तुमच्यामध्ये अजून काही काही प्रश्न येऊ शकतात, सब्जेक्ट सांगा सर, सिलेबस सांगा, पुढे ते दाखवणार मी. त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. चला पुढे घेऊन जातो तुम्हाला मी.
पूर्व परीक्षेतून मुख्य परीक्षेला किती विद्यार्थी निवडले जातात हे UPSCचं नोटिफिकेशन आहे, त्यात त्यांनी सांगितलंय 12 ते 13 पट. किती? 12 ते 13 पट. म्हणजे पूर्व परीक्षा तुम्ही जर दिली आणि मेन्सला तुम्हाला जायचं आहे, पूर्व परीक्षेला पूर्ण इंडियामधून विद्यार्थी फॉर्म भरतात, लाखो विद्यार्थी फॉर्म भरत असतात. ह्या लाखो विद्यार्थ्यांमध्ये फॉर एक्झाम्पल IASची पदं, मी IASची पदं फक्त इथे कन्सिडर करतो, IASची पदं 180 किंवा मी राऊंड फिगर पकडतो 200 पदं आहे. मग ह्या 200 पदांसाठी किंवा तिथे घेताना अशी पदांची घेत नाही, ॲड असते डायरेक्ट 1000 पदांची ॲड आलेली सपोज, तर 1000 पदांच्या अगेन्स्ट लाखो विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय. पूर्वमधून मुख्यला 12 पट म्हणजे 12,000 उमेदवार जाणार, राहिलेल्या उमेदवारांनी पुढच्या वर्षी परत तयारी करायची. मग मेन्सला तुम्ही आलात, याची मेन्स कशी असणार आहे? याची मेन्स अगदी राज्यसेवेसारखीच आहे. कशी असणार मेन्स? तर बघा, राज्यसेवाची तुम्हाला उदाहरण मी तुम्हाला दाखवले मराठीमध्ये असल्या कारण तुम्हाला समजावं म्हणून. तर राज्यसेवेचा पॅटर्न तोच UPSC ला आहे किंवा उलट UPSCचा पॅटर्न राज्यसेवेला आहे. भाषेचे 2 पेपर असतात, पहिले मराठी तुम्ही लँग्वेज कोणती घेऊ शकता इथे चॉईस आहे, आणि इंग्रजी ही कंपल्सरी आहे. 300-300 मार्कांचे पदवी लेवलचा 10वी लेवलचा दर्जा आहे. मराठी आणि इंग्रजी मीडियममध्ये असते. 3-3 तास वेळ आहे, 25% क्वालिफाईंग आहे आणि ही डिस्क्रिप्टिव्ह लेव्हलची आहे. म्हणजे प्रत्येक पेपरला तुम्हाला 300 पैकी 75-75 मार्क जर पडले तर आणि तरच पुढचे पेपर चेक केले जातात, अन्यथा पुढचे पेपर चेक केले जात नाही. मग उरलेले 7 पेपर आहे, 7 पेपर म्हणजे टोटल 9 पेपर आहे. 9 पैकी 2 क्वेश्चन पेपर हे 2 पेपर क्वालिफाईंगचे आणि 7 पेपर स्कोरिंगचे आहे. मग 7 स्कोरिंगमध्ये परत एकदा 5 जे आहे हे कंपल्सरी आहे आणि 2 जे आहे ऑप्शनल आहे. मग ह्या 5 मध्ये परत एकदा एक एसे रायटिंगचा पेपर आहे, एसे रायटिंगचा पेपर आहे आणि 4 हे जनरल स्टडीजचे पेपर आहे जे की कंपल्सरी. मग ते दाखवतो तुम्हाला मी. पहिले 5 पेपर बघा, 3 पासून 7 पर्यंत एसे रायटिंग GS चे 1 2 3 4 आणि शेवटचे 2 जे आहेत ना ते ऑप्शनल आहे. कोणताही एक विषय तुम्ही ऑप्शनल घेऊ शकता, त्या एका विषयाचे 2 पेपर असणार आहे. जसं मी भूगोल घेतला तर भूगोलचा पेपर 1 पेपर 2 असं असणार आहे. प्रत्येकी 250-250 मार्कांना आहे, पदवी लेवलचा दर्जा आहे. मराठी इंग्लिशमध्ये किंवा तुम्ही कोणतीही लँग्वेज घेऊ शकता. आता UPSC असेल तर तुम्ही कोणती लँग्वेज घेऊ शकता, फक्त घेताना पहिल्या 5 सब्जेक्टसाठी एक लँग्वेज असेल आणि शेवटच्या 2 सब्जेक्टसाठी एक लँग्वेज असेल. इथे तुम्हाला कन्फर्म करायचं. फॉर एक्झाम्पल पहिल्या 5 साठी जर मी मराठी घेतली तर उरल्या 2 साठी तुम्ही मराठी पण घेऊ शकता किंवा वेगळी भाषा घेऊ शकता, कोणतीही. अगदी भारतात जेवढ्या भाषा बोलल्या जातात आणि आपल्या संविधानात जेवढ्या भाषा त्यांनी अलोकेट केल्या त्यानुसार इथे भाषा तुम्ही निवडीचं स्वातंत्र्य तुम्हाला असणार आहे. प्रत्येक पेपर 3-3 तासाचा, एका दिवसाला 2 पेपर आहे, प्रत्येक पेपर अनिवार्य आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा आहे. अशी ही मुख्य परीक्षा आहे. UPSCचं नोटिफिकेशन तुम्हाला मी दाखवतो बघा. मुख्य परीक्षा क्वालिफाईंग नेचरचे 2 पेपर असतात, तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे बघा. क्वालिफाईंग पेपरचा पेपर 1 पेपर 2. पेपर 1 जो आहे ना तो तुम्हाला 300 मार्कांचा असतो बघा. काय तुम्हाला लँग्वेज निवडायची आणि सेकंड जो पेपर आहे तो इंग्लिशचा कंपल्सरी 300 मार्कांचा आहे. क्वालिफाईंग नेचरचे पहिले 2 पेपर रिटर्न एक्झामिनेशन आहे, ओके. नंतर दुसरं आहे की क्वालिफाईंग नेचरचा पेपर म्हणजे काय, तर याला तुम्हाला कमीत कमी 25% मार्क पडलेच पाहिजे. मी तुम्हाला आत्ता सांगितलं प्रत्येकी तुम्हाला इथे 300 पैकी 25% म्हणजे 75 मार्क पाडायचे. त्यानंतर पुढे घेऊन जातो मुख्य परीक्षेमध्ये परत 5 पेपर जर बघितले जे की कंपल्सरी आहे आणि स्कोरिंग नेचरचे आहे. म्हणजे कोणते 5 पेपर आहे? पहिला एसे रायटिंगचा आहे, नंतर GS 1, GS 2, GS 3 आणि GS 4 असे हे 5 पेपर प्रत्येक 250-250 मार्कांचे. कोणते पेपर असतात बरं? हा एसे रायटिंग आहे पेपर सेकंड किंवा ज्याला आपण जनरल GS चा 1 पेपर म्हणतो, Indian heritage and culture, history and geography of the world and society हा सब्जेक्ट आहे. पेपर 3 त्यामध्ये GS चा सेकंड पेपर आहे, governance, constitution, politics, social justice and international relationship, ज्याला आपण म्हणूया आपण पॉलिटीचा पेपर आहे हा. पेपर 4 जनरल स्टडीज थर्ड नंबरचा आहे, technology, economic development, biodiversity, environment, security and disaster management हा पेपर आहे. त्यानंतर GS चा चौथा पेपर आहे, एथिक्स, इंटिग्रिटी अँड ॲप्टिट्यूड आहे. हे सगळे विषय तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आमची टीम शिकवणार, घाबरू नका. याचा सिलेबस काय असतो, काय वाचलं पाहिजे, कसं वाचलं पाहिजे, रिटर्न स्किल कसं असलं पाहिजे, सगळं आमची टीम तुम्हाला सांगणार आहे, काळजी करू नका. पुढे घेऊन जातो मग मुख्य परीक्षेचे शेवटचे 2 पेपर जे आहेत ते ऑप्शनल आहे, ते स्कोरिंग नेचरचे आहे. ह्या ऑप्शनमध्ये तुम्हाला एक ऑप्शन निवडायचा, त्याचा पेपर 1 आणि पेपर 2 असणार प्रत्येकी 250 मार्काला. अशी टोटल मेन्स तुमची 1750 मार्कांची आहे आणि मग तुमचा असतो तो म्हणजे पर्सनॅलिटी टेस्ट, ज्याला आपण इंटरव्ह्यू म्हणतो, आणि मग फायनल 2025 वरती तुमचं मेरिट लागतं. हे UPSC notification तुम्हाला मी दाखवतोय, लक्षात घ्या. पुढे घेऊन जातो तुम्हाला ही परीक्षा माध्यम कसं आहे, तर क्वेश्चन पेपर तुम्हाला दोनच माध्यममध्ये असते बघा, हिंदी आणि इंग्लिशमध्ये. प्रश्न तुम्हाला दोनच लँग्वेजमध्ये, हिंदी इंग्लिश, मात्र लिहायचं कोणत्या लँग्वेजला तुम्हाला चॉईस आहे. मग याच्यामध्ये पण चॉईस घेताना बघा, medium of examination for civil service main examination, medium of examination of optional subject, she choose any Indian language as the medium of examination for civil service main examination. म्हणजे तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे मेन्सचे जे 9 पेपर आहे त्यापैकी 2 पेपर क्वालिफाईंग नेचरचे आहे आणि ते तुम्हाला सब लँग्वेजचे आहे, दोन्ही पेपर काय लँग्वेजचे आहे. आणि नंतर उरले 7 पेपरपैकी 5 पेपर कंपल्सरी आहे, 2 पेपर ऑप्शनल आहे. मग इथे 5 पेपरला एक लँग्वेज घेऊ शकता, लँग्वेज नंबर 1 फर्स्ट लँग्वेज, इथे सेकंड लँग्वेज, किंवा ह्या दोन्ही ठिकाणी सेम लँग्वेज सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कोणती घेऊ शकता त्याबद्दल छोटे छोटे व्हिडिओ मी घेणार आहे पुढे, कोणत्या लँग्वेज ऑप्शन आहे. तुम्हाला मनात प्रश्न असेल मला कमेंटमध्ये नक्की टाका, म्हणजे मला पण मस्त मजा वाटेल तुम्हाला कळलंय माझं आणि तुमच्या मनात प्रश्न क्रिएट झाले, प्रश्न क्रिएट झाले म्हणजे तुम्हाला टॉपिक समजतोय. सो टाका कमेंटमध्ये पटापट काय प्रश्नाचे उत्तर मी पुढच्या व्हिडिओत देतो. मग IAS ला मुलाखत असते का? तर यस असते. किती मार्कांची असते? आता सांगितलं 275 मार्कांची मुलाखत असते. मुलाखतीला घाबरायची गरज नाहीये, मुलाखत जनरल असते, तुमच्या इंट्रोवर असते, डिसिजन मेकिंग काय, तुमची पॉवर काय, तुमचा कॉन्फिडन्स आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये चेक केल्या जातात. सो त्याला घाबरायची गरज नाही. मग मुख्य परीक्षेतून मुलाखतीला किती विद्यार्थी जाणार? जसं की तुम्हाला मी मगाशी सांगितलं की पूर्व परीक्षेमधून मेन्सला जात असताना 12 पट उमेदवार जातात, मेन्समधून इंटरव्ह्यूला जाताना किती पट उमेदवार जातात, तर त्यांचं नोटिफिकेशन आहे साधारणतः 2 पट उमेदवार जातात. 2 पट म्हणजे सपोज 1000 जर जागा असेल तर इथे 12,000 विद्यार्थी आले होते आणि 1000 जागा असेल तिथे 2000 विद्यार्थी इंटरव्ह्यू देतील आणि त्यातनं 1000 मुलं फायनल सिलेक्ट होतील आणि उरलेले त्या त्या टप्प्यावर विद्यार्थी असतील त्यांना ATKT grace मार्कवर दिले जात नाही. त्यांनी पुढच्या वर्षी परत यायचं झिरोपासून म्हणजे प्रिलिमपासून परत सुरुवात करायची. ओके, अशा पद्धतीची ही एक्झाम आहे. मग निवड पद्धत कशी असते बरं? निवड पद्धत मुलाखत, सॉरी मुख्य परीक्षा मुलाखतीचे मार्क मिळून 2025 मार्कांवरती तुमचं फायनल सिलेक्शन होतं. मग किती मार्क पाहिजे तर सिलेक्शन होईल माझं, ते पण सांगतो की लगेच तुम्हाला. मग सांगा मला IAS चा कट ऑफ काय लागतो, पूर्व परीक्षेचा आणि फायनल सिलेक्शनचा किंवा मुख्य परीक्षेचा सुद्धा इथे कट ऑफ काय लागतो, थोडक्यात तुम्हाला दाखवतो. 2024चं तुमच्या समोर UPSCचं हे काय आहे रिझल्ट आहे, ज्यामध्ये बघा प्रिलिमला जनरल कॅटेगरीचा 200 पैकी प्रिलिम काय होती, ही प्रिलिम किती मार्काची होती असते 200 मार्कांची पैकी 87 98 जनरलचा आहे. EWSचा 85 92, बघा ही कॅटेगरी पण लागू झाली बघा आता EWS पण आहे. OBCचा 87 28 आहे, SCचा 79 03 आहे, STचा 74 23 आहे आणि फिजिकल हँडिकॅपचे जे 4-5 टाईप आहे त्यामध्ये हा त्यांचा कट ऑफ आहे. फार कमी लागतो 40 56, 200 पैकी 40 56 मार्क आहे त्यांना सिलेक्टेड आहे प्रिलिममधून मेन्समध्ये जाण्यासाठी. सो दुसरं आहे मेन्स. मेन्स किती मार्क आहे 1750 मार्कांची. बघा किती मार्क आहे, जनरल ओपन जनरल 729 मार्क आहे. म्हणजे तुम्ही विचार केला तर जवळपास किती टक्के मार्क पडले, 40% म्हणूया, 17 चौक 40 ते 50, 40% म्हणलं तरी हरकत नाही आहे. 729 जनरलचा आहे, 696 EWS, 702 OBC, 685 SC, 684 ST, 663 handicap, 307 lowest आहे. आणि फायनल जर सिलेक्शन झालेलं आहे ते कितीपैकी 2025 पैकी 947चा विद्यार्थी सिलेक्टेड आहे. समजलं मी काय म्हणतो, 947चा. आता हा ओव्हरऑल कट ऑफ लक्षात घ्या, ओव्हरऑल हे मुलं सिलेक्ट झाले UPSC मधनं, हा IAS म्हणून सिलेक्ट नाही, ओव्हरऑल कट ऑफ आहे. तुम्हाला जर UPSC मधनं हे पद घ्यायचं असेल तर तुम्हाला याच्या प्लस मार्क ठेवावे लागतील 917. आता पुढे पुढचे व्हिडिओ काय असणार आहे की IAS चे पद किती असतात, IPS चे किती असतात, IRS किती असतात ते पण सांगणार पुढे मी तुम्हाला, लक्षात घ्या. 910चा कट ऑफ, 880, 884, 876, 913, 701, 461चा कट ऑफ लागलाय फायनल. कितीपैकी 2025 पैकी 421 म्हणजे जवळपास 25% मार्क मिळून तो दिव्यांग उमेदवार सिलेक्ट झालाय, लक्षात घ्या. आता तसंच मी आता तुम्हाला सांगतो 2023चा तुमच्या समोर आहे. आता हा पूर्ण एक्सप्लेन करा तुम्ही. प्रिलिमचा 7541, मेन्सचा 741 आणि फायनल 953. 2022चा कट ऑफ तुमच्या समोर आहे. हे सगळे कट ऑफ लक्षात घेतले तर कट ऑफ बघा 24चा, 23चा, 22चा, प्रिलिमचा काय होता, मेन्सचा काय होता आणि फायनलचा काय होता. त्यानुसार तुम्ही जर अभ्यास करणार असाल तर तुम्हाला हा कट ऑफ इथून पुढे तुमचं टार्गेट असायला पाहिजे. अपकमिंग एक्झाममध्ये प्रिलिमला 200 पैकी 90 मार्क म्हणजे 45% मार्क पाहिजे, मेन्सला 1750 पैकी 750 मार्क मला मिळालेच पाहिजे आणि फायनल 975 पर्यंत मी पोहोचलो तर UPSC मधून सिलेक्ट होईल. मला जर IAS घ्यायचंच असेल तर 1000 प्लस किंवा 1100 प्लस मार्क असेल तर तुम्ही इथे होऊ शकता IAS.
आलं लक्षात? सो आत्तापासून अभ्यास करताना जबरदस्त करायचा आणि अभ्यास करायचा असेल तर Ignite अकॅडमीची बॅच लगेच जॉईन करून घ्या आणि बॅच जॉईन करण्यासाठी आमच्या एक्सपर्ट टीमला लगेच कॉल करा, माहिती जाणून घ्या. याबद्दल अजून तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. दररोज झोपण्याच्या अगोदर हा व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुमच्याकडे ॲडिशनल इन्फॉर्मेशन मिळत जाईल. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.